yawal तालुक्यातील विविध कारणाने रिक्त असलेल्या सोळा ग्रामपंचायतच्या सतरा जागेकरिता पोटनिवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून या पोटनिवडणुकीकरिताची त्या त्या ग्रामपंचायतच्या प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीला प्रसिद्धी देण्यात आली होती व या मतदार यादीवर हरकती मागवण्यात आल्या होत्या. मात्र या संपूर्ण सोळा ग्रामपंचायतच्या सतरा जागेकरिता एकही हरकत प्राप्त झाली नसून आता दिनांक एकोणावीस जुलै शुक्रवार रोजी sakali दहा वाजता अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. दरम्यान 18 JULY गुरुवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत प्रशासनाकडे एकही हरकत प्राप्त झाली नव्हती. yawal तालुक्यात विविध कारणाने रिक्त असलेल्या सोळा ग्रामपंचायतच्या सतरा सदस्यांच्या जागेकरिता पोटनिवडणूक कार्यक्रम प्रशासनाच्या वतीने हाती घेण्यात आला आहे. त्या दृष्टिकोनातून प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र प्रारूप प्रसिद्ध करण्यात आलेल्या या मतदार यादीवर मुदतीत एकही हरकत प्राप्त झाली नाही आहे. तेव्हा आता एकही हरकत प्राप्त न झाल्याने एकोणावीस जुलै रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. हा संपूर्ण निवडणूक कार्यक्रम तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवी, विभागाचे लिपिक सुयोग पाटील यांच्या माध्यमातून राबवला जाणार आहे. yawal तालुक्यातील पाडळसा ग्रामपंचायतच्या प्रभाग क्रमांक एक, सांगवी बुद्रुक प्रभाग क्रमांक पाच, वडोदे प्रसावदा प्रभाग क्रमांक एक, हिंगोणे प्रभाग क्रमांक एक, पिळोदे खुर्द प्रभाग क्रमांक तीन, बामनोद प्रभाग क्रमांक एक, बोरावल खुर्द प्रभाग क्रमांक तीन, पिंपरी प्रभाग क्रमांक एक आणि दोन, नायगाव प्रभाग क्रमांक पाच, गिरळगाव प्रभाग क्रमांक तीन, आळगाव प्रभाग क्रमांक एक, शिरसाळ प्रभाग क्रमांक एक, वडरी प्रभाग क्रमांक तीन, विरोधा प्रभाग क्रमांक एक, kingaon बुद्रुक प्रभाग क्रमांक सहा आणि पिळोदा बुद्रुक प्रभाग क्रमांक तीन या ग्रामपंचायतीमध्ये पोटनिवडणूक कार्यक्रम घेतला जाणार आहे.